नमस्कार मंडळी, ऋतू हा हेमंताचा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आज पुन्हा एकदा खूप मोठ्या कालावधीनंतर आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, बरेच दिवस काही कारणानिमित्ताने आपण या चॅनलवर सक्रिय नव्हतो, तरी आता आज एकादशीच्या निमित्ताने आपण या कार्यक्रमाचा पुन्हा शुभारंभ करतो आहोत. आज आषाढी एकादशी आणि दरवर्षी मी पंढरपूरला जात असतो, परंतु यावर्षी काही कारणानिमित्ताने मला जाणं शक्य झालं नाही. तर माझ्या मनात जे काही भाव असतील, ज्या भावना असतील, त्या मी माझ्या अभंगाद्वारे व्यक्त करून आजच्या कार्यक्रमाचा पुन्हा एकदा नव्याने शुभारंभ करत आहे. माझी कविता प्रकार आहे अभंग आणि तो आता मी आपल्या पुढे सादर करतो. कवितेचं नाव आहे किंवा अभंगाचं नाव आहे तो आला. तो आला. अर्थात आपला मोठा अभंग आपल्याला माहितीच आहेत नियम सगळे, आपण व्हिडिओ पाहिला असेल, काय पाहिलं नाही मग आपला भाग एक आणि भाग दोन जरूर पहा. आषाढीची वारी मनी तळमळ, आषाढीची वारी मनी तळमळ, भेटीसी व्याकुळ पांडुरंग. आषाढीची वारी मनी तळमळ, भेटीसी व्याकुळ पांडुरंग. निश्चय करोनी निघे झड करी, वेशवार करी धरोनिया. निश्चय करोनी निघे झड करी, वेशवार करी धरोनिया. चंद्रभागा तीर जाई तो लंघून, चंद्रभागा तीर जाई तो लंघून, लपून छपून ग्रामांतरी, लपून छपून ग्रामांतरी. पायी तो निघाला, पायी तो निघाला भक्ता लागी ध्यास, पायी तो निघाला भक्ता लागी ध्यास, भेटीची हो आस अनवाणी, भेटीची हो आस अनवाणी. वैष्णव धावती गाठण्या पंढरी, वैष्णव धावती गाठण्या पंढरी, उलटोनी हरी भक्तादिशी, उलटोनी हरी भक्तादिशी. रिंगणी रंगला फुगडी खेळला, रिंगणी रंगला फुगडी खेळला, नामात दंगला भक्ताचिया, नामात दंगला भक्ताचिया. द्वैताचे अद्वैत जीवा शिव भेटी, द्वैताचे अद्वैत जीवा शिव भेटी, उभा जगजेठी हेमद्वारी, उभा जगजेठी हेमद्वारी. धन्यवाद मंडळी. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि पुढच्या कविता किंवा पुढचे आपले जे भाग आहेत ते अवश्य पाहत राहा. पुन्हा भेटूया.